श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, उद्या 17 जुलै आषाढी एकादशी म्हणजे उद्यापासून चातुर्मासाला सुरुवात होणार आहे. चातुर्मास हा आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय पवित्र असा महिना आहे, कारण या चातुर्मासामध्ये आपले जे देव आहेत म्हणजे भगवान विष्णू हे निद्रावस्थेमध्ये जात असतात. 4 महिने आपण जर व्रत वैकल्य उपास तापास केले तर याचं फळ आपल्याला भेटत असतं. चातुर्मास हा अतिशय पवित्र महिना आहे, कारण या 4 महिन्यामध्ये आपले हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाचे सण येत असतात, जसं गणेश चतुर्थी, त्यासोबतच दिवाळी, दसरा, नवरात्र आणि सगळ्यात पवित्र महिना म्हणजे श्रावण महिना येत असतो. या महिन्यामध्ये आपण जे व्रत वैकल्य केलं याचं निश्चित फळ, याच्या निश्चित आपल्या जी मनोकामना आहे ती पूर्ण होत असते. अनेक महिला अगदी चातुर्मासामध्ये 4 महिने तामसी अन्न जे आहे ते सोडत असतात. तामसी अन्न म्हणजे कांदा, लसूण, मद्यपान, त्यासोबतच मांसाहार या अनेक गोष्टी अनेक घरामध्ये सोडल्या जातात. असंच आपल्याला चातुर्मासात अतिशय एक प्रभावी व्रत करायचं आहे. हे व्रत जर तुम्ही केलं तर तुमच्या मुलांची प्रगती, पतीची प्रगती आणि त्यासोबत अखंड सौभाग्य आणि त्यासोबतच तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी राहणार आहे. व्रत अगदी साधं सोपं आहे, पण मनोभावे करायचं आहे. आता व्रत कसं करायचं आपण ते बघू, पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. बघा मंडळी, मी आधीच सांगितलं चातुर्मासाला असं विशेष महत्त्व आहे. चातुर्मास म्हणजे आपण 4 महिन्यामध्ये जी ही सेवा करणं, उपवास तापास करणं किंवा जेही आपल्याकडून व्रत वैकल्य होणार आहे याला विशेष महत्त्व आहे. असं म्हणतात की आपण जर चातुर्मासात काही व्रत वैकल्य केली, उपवास तापास केली तर याचं फळ आपल्याला निश्चित भगवान विष्णू देत असतात. असंच आता श्रावण महिनासुद्धा हा पवित्र महिना आहे. या महिन्यातसुद्धा आपले अनेक उपवास येतात. गोपालकाला जे श्रावण शनिवार आहेत ते आणि श्रावण सोमवारसुद्धा येत असतात. अनेक जण अगदी मनोभावे याचं व्रत करत असतात. त्यासोबतच अनेक महिला चातुर्मासामध्ये कोणतं ना कोणतं एक व्रत करत असतात. असं म्हणतात चातुर्मासात आपण कोणतंही व्रत केलं तर आपली कोणतीही इच्छा असू द्या ती 100% पूर्ण होत असते. असंच आज आपल्याला कोणतं व्रत करायचं किंवा त्या व्रताचे फायदे काय किंवा ते व्रत कसं करायचं आज आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचं. बघा मंडळी, व्रत अगदी साधं सोपं आहे. जसं कृष्णाने आपली बहीण सुभद्रा हिला हे व्रत सांगितलं होतं आणि तिने हे व्रत अगदी मनोभावे केलं होतं, त्यामुळे तिच्या ज्याही इच्छा होत्या त्या पूर्ण झाल्या होत्या. तसंच आपल्यालासुद्धा हे व्रत करायचं आहे. आता व्रत कसं करायचं, कधीपासून करायचं? व्रत हे आपल्याला उद्यापासून म्हणजे उद्या आषाढी एकादशी आहे. आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत आपल्याला हे व्रत करायचं आहे. व्रत अगदी साधं सोपं आहे. बघा मंडळी, उद्या Ashadi ekadashi आहे. उद्या सकाळी उठायचं आहे. स्नान झाल्यानंतर आपले जे कपडे आहेत स्वच्छ ते धुतलेले कपडे घालायचे आहे. त्यानंतर आता व्रत कोणतं करायचं, आपल्याला Gopadma vrata करायचं आहे. Gopadma vrata म्हणजे अगदी साधं सोपं आहे. बघा आता Gopadma vrata कधी करायचं, कसं करायचं, त्यासोबतच ते घराबाहेर काढायचं की घरात काढायचं, देवासमोर काढायचं आणि Gopadma vrata करताना आपल्याला संकल्पसुद्धा करायचा आहे. कारण आपण जेव्हा संकल्प करतो तर संकल्पाने आपल्या ज्याही इच्छा आहेत त्या पूर्ण होतात आणि आपली जी सेवा किंवा जे व्रत आहे ते देवसुद्धा आपल्याकडून करून घेत असतो. आता Gopadma vrata आपल्याला हे आपण दाराच्या समोर काढू शकतो का नाही, कधी कुणाचा चुकून पाय लागेल, पायंदळी जाईल याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. त्यामुळं मी गोपद्म व्रत देवाजवळ करणार आहे आणि तुम्हाला सुद्धा सांगते तुम्ही हे व्रत देवाजवळ करा. आता देवाजवळ आपल्याला बसायचं आहे. देवाजवळ बसल्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर देवाजवळ बसायचं आहे. देवाजवळ बसल्यानंतर आपल्याला एक पाट घ्यायचा आहे. पाट चौरंग किंवा तुमच्याकडे एखादी फरची असेल फरची घ्या. त्यावर माझ्याकडे हा साचा आहे, तुम्ही हाताने जरी हे 30 आणि 3 काढू शकता, तुम्ही हाताने काढू शकता, पण माझ्याकडे साचे आहे, मी साच्याचा वापर करणार आहे. साच्याने आपला तो पाट आहे त्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हा साचा आपल्याला त्याच्यावर रांगोळी काढायची आहे. रांगोळी काढल्यानंतर आपल्याला विधिवत पूजन करायचं आहे. पण पूजन करायच्या आधी आपल्याला संकल्प करायचा आहे. आता संकल्प काय करायचा, आपल्याला एक तामण घ्यायचं आहे, हातात 2 पळी पाणी घ्यायचं आहे. 2 पळी पाणी घेतल्यानंतर हळदी कुंकू आणि अक्षदा टाकायची आहे, एक फूल टाकायचं आहे, स्वतःचं नाव घ्यायचं आहे, त्यानंतर पतीचं नाव घ्यायचं आहे, त्यानंतर मुलांचं नाव घ्यायचं आहे आणि तुमची जी ही इच्छा आहे त्याआधी तुमचं जे गोत्र आहे ते गोत्र उच्चारण करायचं आहे आणि त्यानंतर तुमची जे पतीची किंवा तुमची किंवा मुलाची जी ही इच्छा आहे किंवा स्वतःची जी इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला म्हणायची आहे आणि इच्छा म्हटल्यानंतर हातातलं पाणी तामणा सोडायचं आहे, परत 2 पळी हातात पाणी घ्यायचं आहे, परत ते तामणा सोडायचं आहे, परत आपले जो दोन्ही हात आहे ते जोडायचे आहे आणि देवाला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर देवाला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि आपण जे गोपद्म काढलं असेल किंवा नसेल काढले तर आपल्याला ते गोपद्म काढायचं आहे. गोपद्म काढल्यानंतर आपल्याला एक निरांजनी घ्यायची आहे, त्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे. त्यानंतर आपल्याला जे निरांजन आहे आपण लावलेली तुपाची, शुद्ध तुपाची, ते निरांजन ओवाळायचं आहे, नमस्कार करायचा आहे आणि तिला सांगायचं आहे तुमची जी ही इच्छा आहे गोपद्म व्रताला ती सांगायची आहे आणि नमस्कार करायचा आहे. बघा मंडळी, अगदी साधे सोपं व्रत आहे. तुम्हाला मोजून फक्त 5 किंवा 6 मिनिटंच लागणार आहे, पण तुम्ही 4 महिने ही सेवा करा, याचं निश्चित फळ तुम्हाला भगवान विष्णू देणार आहे. आता हे जे व्रत आहे हे 4 महिन्यात का करायचं? बघा, चातुर्मासाला असं विशेष महत्त्व आहे. हिंदू धर्मामध्ये चातुर्मास म्हणजे हा अतिशय पवित्र महिना आहे. जे देव आहेत आपले विष्णू भगवान हे निद्रा अवस्थेमध्ये जात असतात आणि आपण जर उपवास तपास केले, व्रत वैकल्य केलं तर याचं फळ आपल्याला निश्चित ते 100% देत असतात. त्यामुळे आपण जर एक व्रत केलं, अगदी मनोभावे हे जर व्रत केलं, एक 5 किंवा 6 मिनटं कशात काही नाही. आपण मोबाईल जर घेतला तर आपल्याला 2, 3, 4, 5 तास लागत असतात. एक 6 मिनिटात आपण हा उपाय, ही जी व्रत आहे हे व्रत करायचं आहे. आता तुम्हाला काही अडचण असेल, सुतक असेल, काही प्रॉब्लेम असेल तर हे स्किप करा. आता तुम्हाला हा उद्यापासून जो व्रत आहे ते करायचं आहे. आता काही प्रॉब्लेम आहे, सुतक आहे, ठीक आहे, तुमचं संपल्यानंतर तुम्ही तेव्हापासून सुद्धा हे व्रत करू शकता. गावाला गेले ते दिवस तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर आल्यावर तुम्ही हे व्रत तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे, देवाजवळच करायचं आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी, आजच्या दिवशी तुम्ही हे व्रत पाटावर किंवा चौरंगावर काढलं ती रांगोळी, दुसऱ्या दिवशी तुम्हाला जो पाट घ्यायचा आहे ती रांगोळी लगेच खाली टाकून देऊ नका. पायंदळी जाईल याची विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. निर्मल्यामध्ये ती रांगोळी टाकायची आहे. त्यानंतर तो जो पाट आहे तो पाट स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, परत थोडंसं पाणी टाकून स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याच्यावर तुम्हाला ती रांगोळी काढायची आहे. असं तुम्हाला 4 महिने करायचं आहे. संकल्पयुक्त केल्यानंतर देव तुमच्याकडून ही सेवा 100% करून घेणार आहे. त्यामुळे निशंक राहा.
त्यानंतर आता उद्यापन कसं करायचं, आपण संकल्प तर केलं, पण संकल्प केल्यानंतर आपण पूजा केल्यानंतर त्याचं उद्यापन तर करावंच लागतं. उद्यापन करताना आपल्याला आपण हे व्रत आषाढी एकादशी ते कार्तिक एकादशीपर्यंत 4 महिने करणार आहोत. त्यानंतर आषाढी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला द्वादशी असणार आहे. त्या दिवशी तुम्ही हे जर व्रताचं उद्यापन केलं अतिशय उत्तम, कारण काही अडचणी असतील तर त्यानंतर तुम्ही कधीही एक चांगला शुभ दिवस पाहून हे करू शकतात. आता आपल्याला उद्यापन करायच्या दिवशी जोपर्यंत तुम्ही उद्यापन करत नाही तोपर्यंत तुम्हाला हे व्रत चालू ठेवावं लागणार आहे. किंवा कार्तिकी एकादशी झाली आता मी हे करायचं नाही, नाही तसं नाही, जोपर्यंत तुमचं व्रत होत नाही तोपर्यंत तुम्हाला हे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक महिला आपल्या आजूबाजूला जी सुहासिनी महिला असेल तिला घरी बोलवायचं आहे, तिची खणनारळानं ओटी भरायचं आहे. यथाशक्ती तुम्ही तिला जेवू घालत असाल तर जेवू घाला किंवा चहा पाणी तुम्हाला जेही शक्य होईल तुम्ही ते द्यायचं आहे आणि तिला विधिवत नमस्कार करायचा आहे. असं केल्याने तुमची जी उद्यापनाची सांगता आहे ती पूर्ण होणार आहे. तुमची जी ही इच्छा आहे ती भगवान विष्णू लवकरात लवकर पूर्ण करणार आहे. बघा, अगदी साधं सोपं व्रत आहे. हे जर केलं तर तुमची जी ही इच्छा आहे, मनोकामना आहे किंवा मुलांची, आपल्या पतीची, आपली स्वतःची जी इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. अगदी साधं सोपं हे व्रत आहे. निश्चित करावं, निश्चित फरक पडेल. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.